दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील नॅशनल हायवे म्हणजेच मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या बळी मंदिर आणि जत्रा चौफुली चौकात जेथे वाहतूक मोठ्या प्रमाणात होते तेथे स्पीड ब्रेकर बसवण्याची आवश्यकता होती आणि अखेर लेट का होईना प्रशासनाने या परिसरात स्पीड ब्रेकर बसवले आहेत. या परिसरात मोठे मेडिकल कॉलेज, स्थानिक रहिवासी कॉलनी आणि इतर अनेक ठिकाणं असलेल्या ये जा करणाऱ्या नागरिकांना आपल्या जीवाची पर्वा करत प्रवास करावा लागायचा. मागील काही दिवसांपूर्वी स्थानिक रहिवाशांनी आणि वृत्तवाहिनी चॅनल्सने याबद्दल बातम्या प्रकाशित केल्या होत्या, ज्यामुळे प्रशासन जागे झाले आणि आवश्यक ती कार्यवाही केली. सकाळ संध्याकाळ दरम्यान या चौफुलीवर वाहतूक जास्त असते आणि वाहनधारक सुसाट वेगाने गाड्या चालवत होते, परंतु आता स्पीड ब्रेकर बसवल्यामुळे वाहन चालवताना वेग कमी होत असून सुरक्षा अधिक सुनिश्चित झाली आहे. हा निर्णय जरी थोडा उशिरा घेतला गेला असला तरी त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. प्रशासनाच्या कार्यवाहीने या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेचा विचार केला आहे. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.